नमस्कार, कसे आहात? मस्तच असाल. तर मला काही कमेंट्स आलेल्या, तू क्लीन कसं ठेवते घर आणि आमचं तर आवरतच नाही पसारा कितीही आवरला तरी. सकाळी लवकर उठूनसुद्धा आम्ही कामे आवरतो तरी पण आमची कामं आवरत नाही. आणि त्या कमेंट्स निगेटिव्ह नव्हत्या, पॉझिटिव्हच होत्या आणि चांगल्या कमेंट्स होत्या. तर म्हटलं काही ताईंना क्लिनिंगचं व्लॉग बघायला आवडतात, कोणाला कुकिंगचे व्लॉग्स आवडतात. हे जे डस्टिंग वगैरे आहे ते अर्ध्या तासात सगळं घराचं माझं होऊन जातं. तर म्हटलं मी एक व्लॉग करते, त्यावर मी क्लिनिंग कसं करते आणि तुम्ही व्लॉगमध्ये बघतासुद्धा की घरात तुम्हाला पसारा दिसत नाही. तर मी पसारा जास्त करतच नाही, केला तरी तो मलाच आवरायचा असतो, त्यासाठी मग तो पसारा होत नाही घरामध्ये, त्या त्यावेळी लगेच आवरून घेते. माझी काही ठरलेली कामं आहेत जी मी रोज करते, त्यामुळेच घर स्वच्छ राहतं. तर कसं असतं ना, कोणाच्या घरी येत ना किती लोकं राहतात आणि कोण किती पसारा करते आणि आवरणारे किती लोकं आहेत, तर यावर पण डिपेंड आहे. कोणाचं कसं असतं, कोणी पसारा करतं आणि आवरत नाही, आणि कोणी कसं असतं पसारा एकजण करतो आणि एकजण नुसता आवरण्यावर असतो दिवसभर. तर सकाळची सुरुवात होते चहाची भांडीने, तर तो एक पहिला पसारा असतो आपल्या घरात. तर सकाळी उठल्या उठल्या मी माझ्या एकटीसाठी चहा बनवते, तर तेव्हा मी लगेच मग ती भांडी घासून घेते. आणि मला ना अशी सवय आहे, स्वयंपाक करता करता जी पण भांडी पडतात ना ती मी लगेचच्या लगेच घासून घेते. सिंकमध्ये मी एकदाच भांडी अशी पडू देत नाही, म्हणजे लोड येत नाही की एवढा पसारा मी कधी आवरू म्हणून. थोडी असेल तर मी घासून टाकते. आणि समजा चहा संदीपने केला असेल तर त्याला दिसली किचनमध्ये भांडी तर तो घासून टाकतो. तर त्याला तर तेवढा वेळ नसतो, पण जेवढा पण त्याला वेळ भेटतो ना तर तो तेवढ्या वेळात मला मदत करतो. आणि कसं आहे, कोणी कसं असतं, खाल्लं ना तर प्लेट आहे ना तिथेच डायनिंग टेबलवरती किंवा जिथे खाल्लं तिथेच ठेवून देतात आणि मग ते दुसऱ्याला उचलावं लागतं. तर तशी सवय आम्हाला तिघांना पण नाही आहे. चिकूने जरी खाल्ला असेल प्लेट तर तो सिंकमध्ये आणून ठेवतो. मी जर खाल्ला असेल तरी पण ते लगेच मी वॉश करून घेते. सकाळची भांडी दुपारी मी एकत्रच घासावी किंवा दुपारी जे जेवलो आहे ते संध्याकाळी एकत्रच घासावं, तर असं करत नाही मी, तेव्हाच्या तेव्हाच भांडी सगळी घासून घेते. त्यामुळे किचनमध्ये जास्त पसारा होत नाही. किचनमध्ये, दोन्ही बेडरूममध्ये, हॉलमध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही बॉटल्स ठेवले आहेत, जेणेकरून आपल्याला आठवण होईल पाणी प्यायची. कारण की आपण कसं असतो ना, दिवसभर जास्त पाणी पित नाही, त्यासाठी मग मी प्रत्येक ठिकाणी बॉटल ठेवते, म्हणजे आपण जिथे पण गेलो का तिथून लगेच पाणी घेऊन प्यावं यासाठी. तर बॉटलसुद्धा रिकामी जर दिसले ना तर संदीप असेल किंवा मी असेल तर आम्ही वाट नाही बघत की ते माझं काम आहे मीच भरावं. संदीपला रिकामी दिसली तर तो भरून जागेवर ठेवून देतो.
मला जर दिसलं तर मी ठेवते. प्रत्येकाच्या घरी कामं जरी ती असली तरी आवरण्याची पद्धत एकदम वेगळी असते. कोणाला कसं असतं, बोलत बोलत, गप्पा मारत, फोनवर बोलत किंवा शेजारी असतील तर त्यांच्याशी गप्पा मारत, तर हळूहळू हळू अशी दिवसभर कामे आवरत असतात. पण माझं कसं असतं, सकाळी मी लवकर उठले ना तर माझी कामं या वेळेत झालीच पाहिजे आणि दुपारी मला वेळ भेटला पाहिजे मला आराम करायला किंवा मला काही करायचं असेल स्वतःसाठी तर त्यासाठी वेळ भेटावा म्हणून मी माझी कामं सकाळच्या सकाळीच करून घेते. किचनमध्ये मी तिघांसाठी एकदाच जेवण बनवते. त्यांचा दोघांचा डब्बा बनवते तेव्हा माझ्यासाठी सुद्धा मी जेवण बनवून घेते. चिक्कूला मी वेगळं काही बनवत नाही, त्यामुळे माझं काम सोपं होऊन जातं. जे आम्ही खातो तो ते खातो, त्याच्यासाठी असं वेगळं काही बनवावं लागत नाही. नॉनव्हेज नॉनव्हेज वगैरे बनवलं तरच मी काहीतरी बनवते वेगळं, त्यामुळे किचनमध्ये माझी भांडी जास्त पडत नाही. आणि राहिलं आता शेजारी, तर तुम्हाला सांगितले मी आधीच्या पण ब्लॉगमध्ये की एका फ्लोअरवरती दोनच फ्लॅट आहेत. आमचे जे समोर राहतात ते अमेरिकेला राहतात. कधीतरी येतात ते, सहा महिन्यातून एखाद्या वर्षातून एखाद्या वेळा येतात, तेव्हा मात्र ते बोलतात आणि आम्ही बोलतो. खूप चांगले आहेत ते शेजारी. पण शेजारीच नाही आहे आता, तर त्यामुळे बोलायचाही प्रश्न येत नाही. आणि मला तेवढा फ्लोअर भेटतो वापरायला, छान छान रांगोळी काढायला भेटतं, भरपूर जागा भेटते चप्पल वगैरे ठेवण्यासाठी. आता तर पावसाळा चालू आहे, छत्र्या बाहेर सुकवण्यासाठी. तर पूर्ण फ्लोअर हा आता आमचाच आहे. सगळे आपापल्या कामात बिझी असतात, कोणी कोणाला बोलायला वेळ नाही आहे. खाली वगैरे भेटलो आम्ही लिफ्टमध्ये तेव्हा हाय हॅलो बस एवढंच. आणि मला पण तसंच राहायला आवडतं. फॅमिलीमधल्यांना सोडून मी दुसऱ्यांशी जास्त बोलत नाही. जेवढं आपण कमी लोकांशी बोलतो तेवढंच त्राससुद्धा कमी होतो. आपल्या डोक्यामध्ये हा विचार येत नाही की लोकं काय बोलतील. आणि मला वेळसुद्धा नसतो. बघता तुम्ही घरामध्ये माझ्याकडे मेडसुद्धा नाही आहे. घरातली सगळी कामं आवरायचं, हे करायचं, ते करायचं असतं. परत का वेळच भेटला तर मग मला स्वतःसाठी स्किन केअर करायचं आहे, हेअर स्पा करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं, असं माझं चालूच असतं. आणि हे सगळं मी आवडीने करते, मला आवडतं म्हणून करते. तर आता हा विषय झाला, आता आपण क्लिनिंगवर बोलूया. तर हे बघा, दहा मिनटंच लागतात घरातली जी डस्टिंग आहे ती करण्यासाठी. Coffee table, dining table, study table, mirror असतील सगळे घरातले, तर हे सगळं पुसायला दहा ते पंधरा मिनटं लागतात. एक असं स्प्रे बॉटलमध्ये लिक्विड घ्यायचं, विनेगर, पाणी आणि विम लिक्विड जेल काय असेल ते, आणि व्यवस्थित मिक्स करायचं. स्प्रे स्प्रे बॉटलमध्ये टाकायचं आणि स्प्रे करायचं. आणि हे बघा, दोन मिनटात सगळं पुसून होतात. माझ्याकडे नऊ मिरर आहेत, तर जेव्हा पण मी एक जरी मिरर पुसत असेल ना तरी ते नऊ मिरर मी सगळे घरातले पुसून घेते, बाथरूममधले सुद्धा. आणि फ्रीज पण असं कॉलीने छान पुसलं जातं. तर ह्याला फक्त पाच मिनटं लागतात.
पाच मिनटं तर आपण असं बोलतो फक्त पाच मिनटं, पण पाच मिनटात खूप कामं होतात. तुम्ही एखाद्या वेळेस टायमर लावून बघा, पाच मिनटात बघा बरीच डस्टिंग होऊन जाते घरातली. आणि बेड जे आहे ते मी जेव्हा पण बेडशीट चेंज करते तेव्हा मी पुसून घेते. बेडवर आपण सुकलेले कपडेसुद्धा टाकतो आणि मग ते ना धडी करतच नाही आपण, नंतर करते उद्या करते असं करून आपण ठेवून देतो तसंच. तर तसं जर केलं ना तर मग तो पसारा होतो आणि तो पसारा चांगलाच दिसत नाही. तर जेव्हा आपण कपडे सुकले असेल ना तर लगेच धडी करून वॉर्डरोबमध्ये ठेवून द्यायचं. काही असे वस्तू असतात ज्या आपण वॉर्डरोबमध्ये राहत नाही किंवा जागा नसेल तर आपण तसंच ठेवून देतो. तर त्याला ना कशा तरी ओढणीने किंवा प्लास्टिकने कवर करून टाकायचं, ते दिसायला नको. आणि ज्याला स्वच्छता आवडते, ज्याला पसारा आवडत नाही त्यांच्या घरात तुम्हाला पसारा दिसणार नाही, खरं आहे हे. आणि ज्याला सवय आहे पसारा ठेवून बसायची तर तो पसारा तसाच ठेवणार, नंतर आवडते नंतर आवडते असं करतात आणि ते पसारा आवरतच नाही. आम्हाला दोघांनाही सवय आहे, म्हणजे आम्ही दोघंही पसारा करत नाही. संदीप जरी असेल, त्याचा लॅपटॉप असेल, काही काम करत असेल किंवा काही त्याचं ऑफिसचे पेपर्स फाईल्स असतील तर तो ठेवला असेल बेडवर काम करत, तर तो तसाच ठेवून उठून जात नाही. तो त्याचं सगळं आवरतो आणि मगच तो त्या जागेवरून उठतो. तर त्यालाही तशीच सवय आहे. मग आपल्या घरातले पसारा करणार आणि आपण आवरणार, मग आपली पण चिडचिड होते, कंटाळा येतो, असं वाटतं की आता किती करू मी. आमच्याकडे असं कोणाचंच नाही आहे की हे तुझं काम आहे तर तूच करावं, हे माझं काम आहे फक्त मीच करणार, तर असं नाही आहे. काहीही काम असो, आम्ही हे बाईंचं काम आहे, हे माणसाचं काम आहे असं करत नाही. जे काम आम्हाला भेटतं ते आम्ही करून घेतो. तेच मुलंसुद्धा बघून शिकतात आणि त्यांनाही वाटतं आपले आई-बाबा घर कसं सांभाळतात, कसे राहतात, ते किती खुश राहतात. तर तेही त्यांची फॅमिली मग पुढे जाऊन मग ते आपल्याकडूनच शिकतात. तुम्हाला मी आधीच्या पण दोन तीन व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की चिकू शाळेत जातो तेव्हा त्याचे कपडे वगैरे असतील किंवा त्याचे बॅग्स असतील, सगळं सामान संदीप कसं टेबलवर, कॉफी टेबलवर नेऊन सगळं व्यवस्थित ठेवतो, म्हणजे सकाळी घाई नको व्हायला आणि व्यवस्थित त्याने स्कूलमध्ये जावं, त्याचे कपडे चांगले इस्त्रीवाले असावं यासाठी. तर त्याच्यावरूनच तुम्हाला कळून जाईल की त्याला पण किती स्वच्छतेची आवड आहे आणि त्याला पण असा पसारा नको असतो. तो पण दिवसभर ऑफिसमध्ये काम करतो, घरी येतो तेव्हा मला असं वाटतं की त्याने घरी आलं तर त्याला स्वच्छ घर दिसावं, छान दिसावं, घर घरासारखं दिसायला पाहिजे. छोटं असो किंवा मोठं असो, तुमच्या हातात आहे ते तुम्हाला कसं ठेवायचं आहे. मी सुद्धा छोट्याशा घरामध्ये राहून आलेली आहे. ॲडजस्टमेंट करावी लागते जागेची, वस्तूची. आणि आत्ता स्वप्नातलं घर झालं आहे जसं मला पाहिजे होतं तसं. कोणी म्हणतं ना की माझे कामच आवरत नाही, दिवसभर घरातला पसाराच आवरत नाही, तर मला कमाल वाटतं कसं काय आवरत नाही. सकाळी सातला जरी उठलं तरी पण अकरा ते बारा.
आता या ज्या लहान मुलाच्या खेळण्या वगैरे असतात, इकडे तिकडे पडलेले असतात, तर तो पसारा नाही आहे. एक बास्केट आणून एका कॉर्नरमध्ये ठेवून द्यायचा आणि त्याच्या सगळ्या खेळण्या टाकायच्या. जेव्हा आपण मुलांना खेळायचं असेल तर तो पूर्ण बास्केट उलटा करतात आणि सगळ्या खेळण्या काढून ठेवतात बाहेर, खेळतात खेळतात आणि परत मग त्यांनाच त्या बास्केटमध्ये ठेवायला सांगायचं. त्याने त्यांना सवयसुद्धा लागते. आता कोणाला वाटेल की अरे लहान आहे, त्याला काय एवढं खेळतोय, तर आपण उचलून ठेवून द्यायचं सामान. पण ते अशा छोट्या छोट्या सवयीमुळे ते शिकतात, त्यांनाही सवय लागते स्वच्छतेची. पसारा नको आहे, जागच्या जागी सामान असलं पाहिजे. आणि कोणी काहीही म्हणो, तुम्हाला माहिती ना, तुम्ही तुमच्या मुलांना चांगल्या सवयी लावताय. आणि हे बघा, बोलता बोलता मी किती डस्टिंग करून घेतली आहे. तर तीस मिनटं लागतात फक्त मला सगळं घरात डस्टिंग करून घेण्यासाठी. रोजचे तीस मिनटं ह्याच्यात जातात आणि बाकीचा वेळ फरशी पुसण्यात आणि झाडू मारण्यामध्ये. आणि हे बघा, स्टडी टेबलसुद्धा आवरलं. फक्त दोन ते तीन मिनटं लागतात हे सगळं ठेवण्यासाठी. आणि हो, रात्री जी भांडी असतात ना ती रात्रीच्या रात्रीच मी घासून घेते. दुसऱ्या दिवशी सकाळी घासेल म्हणून मी ठेवत नाही. चांगलं पण नसतं ते, कॉक्रोच वगैरे नसेल तरी घरामध्ये तरी पण त्यानेच कॉक्रोच होतात. संदीपला आणि मला सवय आहे, एखादी जरी वस्तू कशी पण ठेवली असेल तर आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने व्यवस्थित ठेवायचा प्रयत्न करतो आणि त्यामुळेच घर घर बनतं. तर असो, मग मी खूप तुम्हाला आज ज्ञान दिला. मला खरं तर ज्ञान द्यायला आवडत नाही. एका वेळेनंतर समोरचा इरिटेट होतो, हे काय रोज रोज ज्ञान देत बसते म्हणून. पण मला कमेंट्स आले होते की तू कसं आवरते, तुझं घरात पसारा कसा होत नाही, आमची कामं आवरत नाही, परत घर कसं मेंटेन ठेवते. तर त्यासाठी मी हा ब्लॉग केला होता. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही रोज ब्लॉगमध्ये बघतासुद्धा एवढी झाडं आहेत, तर त्यांचीसुद्धा मला काळजी घ्यावी लागते. झाडं फक्त लावून मी हौस करत नाही, त्यांची लहान मुलासारखी काळजी घ्यावी लागते. तर त्याला पण खूप मेहनत लागते, सोपं नाही आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मी असं पण ऐकलं आहे की तू दिवसभर घरी तर असते, मग करते काय? तर हा प्रश्न मला कधीच संदीपने केला नाही आहे. त्याला माहिती आहे की मी दिवसभर किती कामं करते. जे तुम्हाला असं बोलतात ना त्यांना तुमची किंमतच नाही आहे किंवा ते तुमच्यावर प्रेमच करत नाही. तर असो, आता हे झाडं काही खराब झाली होती, याच्यामधली पाणी खूप झालं होतं, मी बाहेर ठेवलं होतं आणि पावसाच्या पाण्यामुळे ते थोडंसं खराब झालं. तर त्याच्यात मी दुसरं प्लांट लावत होती, मनी प्लांट, जे मी कटिंग करून ठेवलं होतं पाण्यामध्ये. आणि आता मी हे जे प्लांट आहे ते कटिंग करून घेते आणि ते पाण्यामध्ये लावते. त्याला छान रूट्स आले का मग मी मातीमध्ये लावते. झाडांबद्दल पण खूप प्रश्न येतात की तू कशी लावते, काय कशी काळजी घेते, कोणते प्लांट्स लावते, घरामध्ये कोणते लावायचे इंडोरमध्ये. तर बघू जमलं तर मी त्यावरही व्लॉग करेल. आणि हे बघा, हे मनी प्लांट किती वाढले. तर आता मी ह्याला कसं कटिंग करते आणि कसं लावते. हे जे पाणी आहे ना ते मी आठवड्यातून दोनदा बदलते. आपण मनी प्लांट किंवा कोणतेही प्लांट कटिंग करून लावतो तर ते पाणी आठवड्यातून दोनदा तरी बदलायलाच पाहिजे. जर वेळच नसेल तर एकदा तरी, नाहीतर ते मग झाड खराब होऊन जातं. हे बघा, असं पानं अशी जळून जातात किंवा मग खराब होतात, पिवळी पडतात. आणि मी बघा तुम्ही कशी कटिंग करते. असं कटिंग करायचं आणि त्याचा एक गुच्छा बनवायचा आणि पाण्यामध्ये लावायचं. डायरेक्ट जर तुम्ही मातीमध्ये लावलात ना तर ते लागून जातं, पण कधी कधी ते पिवळं पडतं आणि खराब होऊन जातं. झाडांची काळजी कशी घेते तर त्यावरही मी व्लॉग केला होता, तरी पण मला प्रश्न येतात. तर बघू जमलं तर मी त्यावरही व्लॉग करेल, कोणतं खत टाकते मी, कशी काळजी घेते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी कट करून घेते आणि ह्यांचा असा एक गुच्छा बनवते आणि मग ते पाण्यामध्ये लावून घेते. पाण्यात खूप लवकर रूट्स येतात. मातीमध्ये जर तुम्ही लावलात तर त्याला दुर्लक्ष करायचं. जर रोज पाणी टाकत राहिले ना तर ते खराब होणार. लावून द्यायचं मातीमध्ये आणि इग्नोर करायचं. आपण त्याला सारखं बघत राहतो बघत राहतो, मग ते खरंच खराब होतं. मला तरी असंच वाटतं. मी काय करते, लावते आणि बाहेर गॅलरीमध्ये ठेवून देते. ते छान ग्रोथ होतं आणि त्यांना बाहेर ऊनसुद्धा लागतं. डायरेक्ट जर आपण कटिंग करून लावलं मातीमध्ये आणि घरात ठेवलं तर मग ते हळूहळू खराब पण होतं. हे बघा, असा गुच्छा बनवून घ्यायचा आणि हे काय स्टोन आहे तर ते मी टाकते, म्हणजे ते मनी प्लांट्स एका ठिकाणी राहतील, इकडे तिकडे होणार नाही पाणी टाकल्यावर. तर हे बघा, असं लावून घ्यायचं आणि ह्याला रूट्स आले का मग मी हे मातीमध्ये लावते. तर मी प्लांट्स आणत नाही, मी कटिंग करून घरामध्येच लावत राहते मनी प्लांट्स. बाकी स्नेक प्लांट असेल, झिझी प्लांट असेल तर ते मी कटिंग करूनच लावते. जेव्हा तुम्ही लावता ना प्लांट्स तेव्हा ते बघा प्लांट्स हेल्दी आहे का, मगच त्याची कटिंग करून लावा. नर्सरीमध्ये जाऊन जर पन्नास रुपयाला एखादी प्लांट छोटासा भेटतो तो जरी आणला आणि त्याची छान ग्रोथ वगैरे झाली मग त्याची कटिंग करून लावत राहा प्लांट्स. चांगले प्लांट्सच लावा, त्याची चांगली ग्रोथ होते. ह्याची पानं बघा किती हेल्दी आहेत आणि जे खराब झालेले ते सगळे मी काढून घेतले आहेत.
बरीच कामं माझी झाली आहेत आणि आता मी हे प्लांट सध्या घरातच ठेवते, नंतर मी ठेवेल बाहेर. इथे ठेवलं आहे, हे बघा हे किती छान दिसते. एखादी कॉर्नर जर सजवायचा असेल ना, महागडी वस्तू आणण्यापेक्षा किंवा शोपीस आणण्यापेक्षा एक साधं छोटंसं झाड जरी आणलं आणि ते जरी ठेवलं तरी पण घर खूप सुंदर दिसतं. तर आता माझी बरीच क्लिनिंग झाली आहे आणि हे जे आहे कासव आणि वाटी, ह्याला काय बोलतात माहिती नाही, तर हे मी टी व्ही युनिटजवळ ठेवते, त्याच्यात पाणी टाकून. हे असं म्हणतात की असावं घरामध्ये. तेव्हा मी तिरुपतीला गेली होती तेव्हा मी हे आणलं होतं तिथून. आणि असं पण म्हणतात की हे एकामेकाला गिफ्ट केलेलं चांगलं असतं. तेव्हा मग हे माझ्या वहिनीने मला गिफ्ट केलं आणि मी तिला गिफ्ट केलं, तर असं. आता मी व्हॅक्यूम करून घेते सगळ्या घरामध्ये आणि मला फ्लोअर पण क्लीन करायचा आहे. व्हॅक्यूमने कसं होतं, एकदम बारीक जो कचरा असतो ना, जी धूळ असते आपल्याला दिसतसुद्धा नाही, ती धूळसुद्धा पूर्ण जमा होते. व्हॅक्यूम क्लीनरची लिंक नाही माझ्याकडे, मला ते पण विचारलं जातं. तर हे मी ऑफलाईनच घेतलं होतं, तुम्हाला ॲमेझॉनवर सुद्धा मिळून जाईल. यावर पण एक व्हिडिओ केला होता मी, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्याची लिंक देते मी तुम्हाला जर बघायचं असेल तर. आणि घ्यायचं असेल तर ॲमेझॉनवर पण आहे, तर त्याची पण लिंक देते मग मी. तर अशी माझी सगळी घरातली कामं आवरली आणि थोडंसं तुम्हाला मी ज्ञान दिलं, तर काही ज्ञानमध्ये चुकलं असेल तर माफ करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा आता क्लिनिंगचा व्हिडिओ मी टाकणारच नव्हते, पण बरेच प्रश्न येत होते तर म्हटलं टाकावं. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.